नमस्कार. आज प्रथम मी आपल्याला एक निवेदन करणार आहे की सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित कबीर चरित्र आणि ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायाची विवेचनासह पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत आणि ही सर्व पुस्तकं जीवन जोशी, अथर्व प्रकाशन यांच्याकडे मिळतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच कबीरच्या दोह्यांची एक ते तेरा प्रकरणं अथर्व प्रकाशनातर्फे प्रसिद्ध लवकरच होतील. धन्यवाद. आता आपण चालू करूयात आपलं साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे स्वैर मराठी रूपांतर केलेलं आहे अर्थातच आपल्या आवडत्या सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. तर आज आपण चौदावं प्रकरण घेणार आहोत. भाग आपला चाललेला एकशे सत्तावीसावा, सुषिम मार्ग कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एक ते तीन. प्रथम आपण अंग परिचय बघून घेऊयात. सुषिम, सुषिम याचा एक अर्थ आहे सुषुम्ना, पण इथे अर्थ असा आहे त्याचा की सूक्ष्म. ब्रह्मप्राप्तीचा मार्ग अतिशय सूक्ष्म आहे. ब्रह्मप्राप्ती करून घेणं काही सोपं नाही आहे. मग त्यासाठी करावी लागणारी साधना सुद्धा सूक्ष्म आणि कठीणच असते. या अंगामध्ये कबीरांनी साधनेच्या सूक्ष्मतेचं वर्णन केलेलं आहे. या साधनेचा मार्ग अगम्य आहे. प्रत्येक साधकालाच हा साधणारा नाहीये. मग ज्याला हा मार्ग साधतो त्याला पुन्हा या जन्म मरणाच्या फेऱ्यांमध्ये अडकून पडावं लागत नाही. अनंत आनंदाचा तो उपभोग घेऊ शकतो. ज्या व्यक्ती सांसारिक प्रलोभनामध्ये अडकलेल्या आहेत त्यांना ह्या मार्गाचं स्वरूप कळणारच नाही. साधक फार मोठ्या प्रयत्नाने या साधनेच्या मार्गावर चालत असतो, परंतु केव्हा या मार्गावरून घसरायला होईल याचं त्याला पावलोपावली भय असतं. कारण मन कधी धोका देईल तेही काही सांगता येत नाही. हा मार्ग ज्ञानाला गम्य आहे. ज्ञानाशिवाय जे लोक या मार्गावर पाऊल ठेवतात ते मूर्ख आहेत. त्यांना या निसरड्या मार्गावरून चालणं अशक्यच आहे. परंतु परंतु जो मनुष्य आपल्या मनाला वश करून हा मार्ग आक्रमतो तो मात्र ब्रह्माप्रत अवश्य पोचतो. या मार्गाने नीट जाण्यासाठी गुरूंचं मार्गदर्शनही आवश्यकच आहे. पण दोहा ऐकूयात.
कौन देश कहाँ आया, कहूँ क्यों जाण्या जाए। ओहो मार्ग पावे नहीं, भूल पड़े समाही. कौन देश कहाँ आया, कहूँ क्यों जाण्या जाए। ओहो मार्ग पावे नहीं, भूले पड़े समाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. उहू मार्ग म्हणजे तो मार्ग, अर्थात तो मार्ग म्हणजे कोणता मार्ग आहे तर ब्रह्मप्राप्तीचा मार्ग. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तू कुठून आला आहेस आणि तू कुठे जाणार आहेस हे तू कसं सांग जाणशील ते सांग बरं. जोपर्यंत या सांसारिक मार्गातील भूलभुलैयात अडकलेला आहेस तोपर्यंत भगवंतांच्याकडे जायचा मार्ग किंवा रस्ता मिळणारच नाही. मनुष्य जन्माआधी अव्यक्तात असतो, मृत्यूनंतरही अव्यक्तातच जातो. मग तो कुठून आला आहे, कुठे जाणार आहे हे मात्र त्याचं त्यालाही कळत नाही. वास्तविक परमात्मा हे सर्वांचं मूळ आहे आणि आत्मा परमात्मा एकरूप असून सुद्धा मनुष्य अहंभावामुळे स्वतःला परमात्म्यापासून वेगळा समजतो. ते आपलं परमात्मा स्वरूप समजून घेणं हा ज्ञानमार्ग आहे, पण तो देखील अतिशय सूक्ष्म आहे. त्यामुळेच परमात्मा प्राप्ती करून घेण्याचा मार्ग हा कठीण आहे. त्यासाठी ही भगवंतांची माया अज्ञान दूर साधलं पाहिजे. आता आपण ह्या दोह्यावरचेच मराठी साखी ऐकूयात.
कोठून आला कोठे जाशील मार्ग नाही माहीत. ब्रह्मप्राप्तीचा मार्ग नच मिळे जोवरिया मायेत. कोठून आला कोठे जाशील मार्ग नाही माहीत. ब्रह्मप्राप्तीचा मार्ग नच मिळे जोवरिया मायेत.
पुढचा दोहा दुसरा ऐकूयात.
उतिथै कोई नावै जाको बूझो धाई. इत थै सबै पठाए भा भार लदाई लदाई. उतिथै कोई नावै जाको बूझो धाई. इत थै सबै पठाए भार लदाई लदाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. उतिथई, उतिथई म्हणजे तिकडून, धाई म्हणजे धावत जाऊ, बुझना, बुझना म्हणजे प्रश्न करणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तिकडून कोणी आलेलं नाहीये की ज्या योगे मी त्यांना धावत जाऊन विचारू शकेन. उलट इथूनच सर्वांना त्यांच्या डोक्यावर कर्माचा भार ठेवून परलोकात पाठवलं जातं.
ब्रह्मप्राप्तीचा मार्ग अगम्य आहे. व्यवहारात देखील एखाद्याला मार्ग माहीत असेल तर त्याला रस्ता विचारता येतो, पण ब्रह्मप्राप्ती करून घेतलेले या संसारात परत फिरतच नाहीत. त्यामुळे त्यांना या मार्गाची माहिती विचारताही येत नाही. मग सर्व लोक आपल्या कर्माचं ओझं घेऊन जाताना दिसतात. त्यांना कसा ब्रह्मप्राप्तीचा मार्ग माहीत असणार बरं? तर आपण आता ह्याच्यावरतीच मराठी साखी ऐकूयात.
तेथून कोणी आले नाही, मार्ग जास विचारू. येथून तर पाठविले जाते, लादुनी कर्म भारू. तेथून कोणी आले नाही, मार्ग जास विचारू. येथून तर पाठवले जाते, लादुनी कर्म भारू.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात. पुढचा दोहा ऐकूयात.
सबको बूझत मैं फिरऊं, रहन कहे नहीं कोई. प्रीति न जोड़ी राम सो, रहन कहा थे होई. सबको बूझत मैं फिरऊं, रहन कहे नहीं कोई. प्रीति न जोड़ी राम सो, रहन कहा थे होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी सर्व लोकांना विचारत फिरलो, पण ह्या जगात कसं राहावं हे काही मला कोणी सांगितलं नाही. ब्रह्मावर कोणी प्रेमच केलं नाही तर ह्या जगात कसं राहावं ते कोणाला आणि कसं कळणार? अर्थातच कबीरांनी सर्वांना ब्रह्मप्राप्तीचा मार्ग विचारला. या संसारात राहून ब्रह्मप्राप्ती कशी करून घ्यायची, त्यासाठी आचरण कसं हवं, मार्ग कोणता हवा, या सर्वांची माहिती असलेला असा कोणीही मनुष्य त्यांना दिसलाच नाही. कारण सर्वजणच मायेत अडकलेले होते. ब्रह्मप्राप्ती करून घ्यायची आहे हा विचारही ते करू शकत नव्हते. त्यामुळे तर ते या मार्गाची माहिती सांगणार तरी कशी? आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
विचारित फिरलो सर्वाना कसा तो साधन रंग. प्रीती नाही रामावरती जाणती राम न ढंग. विचारित फिरलो सर्वाना कसा तो साधन रंग. प्रीती नाही रामावरती जाणती राम न ढंग.